नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पालकची भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं दोन कांदे घेतलेले आहेत आणि एक थोडीशी पालक घेतलेली आहे, ती बारीक चिरलेली आहे. आता यामध्ये मी ओवा टाकते चमचभर, बघू शकता ओवा टाकलेला होता. आता अर्धा चमच सोबत छोट्या चमच्याने टाकणार आहोत आपण सोडा खायचा. धनिया पावडर टाकते यामध्ये मी, थोडं लाल तिखट आहे ते टाकलेलं आहे. आता लसणाची पेस्ट टाकणार आहोत आपण यामध्ये, कारण लसूण टाकल्यानंतर मस्त चविष्ट लागतील भजे. तर लसणाची पेस्ट आहे, थोडं आबडधोबडच कुटलेलं आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया जास्तीची. हे बघा कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. चवीनुसार नमक आहे. असे थंडीच्या मोसमामध्ये गरमागरम भजे खाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. मस्त गरम गरम भजे. यामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकून घेते मी, थोडी मोठी मोठी चिरलेली आहे, काढल्या जातील कारण आईला जमत नाही हिरवी मिरची, त्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे. आता यामध्ये मी बेसन टाकून घेते. पीठ लावून झालेलं आहे, बघू शकता. एक पाच मिनटं ठेवली होती मी साईडला. आता आता भजे सोडणार आहे. हाताने चांगले सोडले जातात, हाताने सोडून घेते मी भजे, चम्मचने ठीक नाही पडत. आता जेवढे म्हणलं तसे सोडता येतात हाताने. बघू शकता मस्त असे लाल कुरकुरीत झालेले आहेत भजे. आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणखीन दुसरा एक काढते तर थोडं थोडं हाताने ठीक पडले जातात, मी हाताचा यूज केलेला आहे. हे बघा छान असे तळलेले आहेत, मस्त असे खरपूस झालेले आहेत भजे. असे सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस सोबत टमाट्याच्या असे खाल्ले तरी गरमागरम खूप छान लागतात, चविष्ट लागतात. हे बघा बघू शकता गरमागरम भजे झालेले आहेत आपले पालक भजे खाण्यासाठी रेडी आहेत. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असेल तर. धन्यवाद.